महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच India star news live. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
शासनाच्या वतीने मतदान जागृती कार्यक्रम. जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर माननीय दिलीप स्वामी यांनी केले मार्गदर्शन. मतदारांना आवाहन करताना सांगितलं की लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा असे सांगितले. वैजापूर नगर परिषद निवडणूक अधिकारी उपजिल्हाधिकारी अरुण जऱ्हाड, तहसीलदार सुनील सावंत, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे तसेच वैजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर सत्यजित ताईतवाले यांची उपस्थिती होती. सर्व कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोककला, शाहिरी, पोवाड्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली.
मी सकाळी सात पासून बाहेर आहे आणि वेगवेगळ्या कामाच्या निमित्त काही हायकोर्ट मॅटर ज्याच्यामध्ये मी आधी साडे अकराची वेळ दिली होती, मग साडेबारा केली आणि यायला एक वाजला, त्यामुळे आपल्याला प्रतीक्षा करावी लागली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात म्हणजे आपण सर्वजण लोकशाहीवर प्रेम करणारे लोक आहात असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आमचे शाहीर आणि त्यांचा ग्रुप यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकगीताच्या माध्यमातून लोकशाही, संविधान या बाबतीमध्ये त्यांनी जनजागरण केलं. त्या सर्वांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आपण नुकताच संविधान दिन साजरा केलेला आहे आणि संविधान दिनाच्या निमित्तानं सव्वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण देशभरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक कार्यक्रम आपण घेतले आणि संविधानाच्या माध्यमातून जी लोकशाही आपल्याला मिळालेली आहे त्या लोकशाहीला बळकट करण्याचं काम आपणा सर्वांना करायचं आहे. आणि आपल्याला माहित आहे, आता लोकसभेमध्ये पण आम्ही कार्यक्रम घेतले, विधानसभेच्या वेळेस पण आम्ही कार्यक्रम घेतले आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये चांगले मतदानाची टक्केवारी झाली. भारत निवडणूक आयोग असेल किंवा राज्य निवडणूक आयोग असेल यांच्याकडून सूचना येतात की मतदारामध्ये जनजागृती करा. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये जे आपल्या देशाची लोकशाही संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे त्या देशामध्ये मतदारांना मतदान करा याच्यासाठी जनजागृती करावं लागतंय. मुळात हेच दुर्दैवी आहे, कारण लोकशाहीचे फळं मात्र सगळ्याला पाहिजेत, पण लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, लोकशाही समृद्ध आणि बळकट करण्यासाठी मतदान करायचं म्हणलं की लोकांच्या जीवावर येतं आणि मग मतदानाच्या सुट्टीचा फायदा.